परंपरागत कृषी विकास योजनेअंतर्गत सेंद्रिय शेतीमध्ये महाराष्ट्रानं लक्षणीय प्रगती नोंदवली आहे. सेंद्रिय लागवडीचा अवलंब करणाऱ्या आघाडीच्या राज्यांमध्ये महाराष्ट्राचा समावेश राहिल्याचं नुकत्याच जारी झालेल्या आकडेवारीवरून स्पष्ट झालं आहे. 2015-16पासून सुरू झालेल्या या परंपरागत कृषी विकास योजनेचा उद्देश क्लस्टर आधारित सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देणं आणि शेतकऱ्यांना उत्पादनापासून ते विपणनापर्यंत सहाय्य करणं हा आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातल्या 87,350 शेतकऱ्यांना लाभ झाला असून 66,756 हेक्टर क्षेत्र सेंद्रिय शेतीखाली आलं आहे. 2015-16 ते 31.10.2025 या काळात 15,704 लाख रुपयांहून अधिक वित्तीय सहाय्य जारी करण्यात आलं आहे. केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी काल लोकसभेत लेखी उत्तरात ही माहिती दिली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत महाराष्ट्र